अनेक बैलगाडांनी पहिला राऊंड, सेमी फायनल आणि फायनलमध्ये येत असताना चौदा पॉईंट छत्तीस ना पहिला चौदा पॉईंट तीस मिलीमध्ये पडवळ यांची बारी त्यांनी मान पटकावला आणि त्यांनी बुलेटचे सुद्धा मानकरी तेच का आता बुलेटचे देखील मानकरी आज आमचे पडवळ भाऊ झालेले आहेत. भव्य दिव्य अशी स्पर्धा होत असताना अनेक बैलगाड्यांनी सहभाग घेतला. बक्षिसं देखील तेवढ्याच तोला मोलाचे आहेत आणि बैलगाडा मालक देखील या स्पर्धेमध्ये सहभागी होत असताना तेवढ्याच तोला मोलाच्या ठिकाणी सहभागी झाले. ही स्पर्धा होत असताना मावळ तालुक्यातील अनेक बैलगाडा शौकीन माझ्या शेतकरी बांधवांचा असलेला हा जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचा खेळ, या खेळाला कुठंतरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आज आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, विशेष करून गिरीश भवन त्यांच्या टीमनं जो काही योगदान दिलं, जी वेळ दिली आणि मेहनत घेऊन ही स्पर्धा संपन्न केली, यशस्वी केली, मी मनापासून त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. ज्या ज्या मालकांना फोर व्हीलर मिळाली आहे त्यांना पहिली माझी सूचना आहे, गाडी मिळाल्यावर पहिली पासिंग करून घ्या, नाहीतर रजिस्टर न करता वर्षभर तसेच फिरवत्यात आणि नंतर मग ज्यांनी गाडी दिली त्याच्या नावानं कंप्लेंट होती, त्याला गुन्हा दाखल झाल्यावर पोलीस स्टेशनला जावं लागतं. अशी कुठलीही वेळ येऊन देऊ नका. पण आपल्याला बक्षिसापेक्षा, रकमेपेक्षा किंवा वस्तूपेक्षा आपण नावागावाकरता किंवा आपल्या शौक म्हणून किंवा आवड म्हणून या स्पर्धेमध्ये सहभागी झालेलो आहोत. आणि म्हटलं की तुम्हाला काय घेता येईल ती घेण्यात तर घेऊ नका, परंतु तुम्ही देखील तुमच्या कर्तृत्वावरती, हिमतीवरती स्पर्धा यशस्वी केली. उद्याच्या काळात देखील या स्पर्धेला सातत्य ठेवणं, चालू ठेवणं याकरता जिथं तुम्हाला आमची आवश्यकता लागेल त्या ठिकाणी आम्ही देखील तुमच्या सोबत उभं राहू. आणि उद्याच्या काळामध्ये बैलगाड्याकरता आम्ही काय करणार आहोत हे घाटामध्ये आल्यावरती पुन्हा सांगेल. ज्यांचा ज्यांचा नंबर बसला, ज्यांची बारी बसली, त्या सगळ्या गाडा मालकांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.